Jayshreekitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. इथे साध्य, सोप्या आणि घरगुती रेसिपीज मिळतात.
अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिकही आहे. रेसिपी पूर्ण बघा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी फ्रूट ज्यूसची रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप सोपी आणि खूप छान रेसिपी आहे. तुम्हाला आणि सगळ्यांना घरातल्या आवडेल आणि मुलांना तर खूपच आवडेल अशी रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया. मी अर्धी पपई घेतलेली आहे आणि एक खरबूज घेतलेला आहे. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की मला कळवा. पपईची मी साल काढून घेतलेली आहे आणि खरबूजची पण मी साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे बारीक बारीक पीस कापून घेतलेले आहेत. खूप छान आणि हेल्दी रेसिपी आहे. आणि मी 3 केळीही घेतलेले आहेत. मुलांना हा मिल्कशेक तुम्ही रोज दिला तर त्यांच्या बॉडीत खूप सुधारणा होते आणि ते खूप हेल्दी होतात. नक्की ट्राय करून बघा. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि सध्या हे मार्केटमध्ये हे फ्रूट खूप जास्त प्रमाणात येत आहेत, म्हणून मी ट्राय करून बघितलेलं आहे. तुम्हीही ट्राय करून बघा. माझ्या घरच्यांना ही रेसिपी खूप आवडली होती. तुम्ही पण करून बघावी यासाठी मी ही शेअर करत आहे. नक्की ट्राय करा. सगळे फ्रूटचे मी काप करून घेतले आहे आणि माझा मिक्सरचं भांडं पूर्ण भरलेलं होतं म्हणून मी यात दूध ॲड केलेलं नाही. दूध मी नंतर ॲड करत आहे. त्यामध्ये मी थोडासा बर्फ टाकलेला आहे. 4 चम्मच मी साखर टाकलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार टाका. आणि मी वाटून घेतलेले आहे. आता मी फ्रूटचं मिश्रण एका पातेल्यात टाकलेले आहे आणि त्यात मी अमूलचं अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढे घट्ट पाहिजे तेवढे तुम्ही ठेवू शकतात. बघा तर आपला मिक्स फ्रूट ज्यूस तयार झालेला आहे आणि दिसतोही खूप छान आहे आणि अगदी पौष्टिक आणि एकदम थोडक्यात आहे. मी फ्रूटचे काप टाकलेले आहे ज्यूसमध्ये. खायला खूप छान लागतात पिताना ते. तुम्हाला हवे असेल तर टाका. नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही कुठून बघत आहात. मला जरा ऐकून बरे वाटते. कमेंट्स नक्की करा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि जयश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.